मी भजन सम्राट बंडू महाराज गोळेगावकर यांचा मुलगा बोलतोय. बोलायचं असं म्हणजे की काही गोष्टीवर बोलावं लागतं, किती दिवस पोटात ठेवणार साठवून. आणि तुम्ही पण जे तुम्हाला मनाला वाटन तशा कमेंट वगैरे करतात, पण काही कमेंट करताना विचार करावा लागतो म्हणून बोलावं लागतंय. आणि मी कशावर बोलणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणल्यापेक्षा एक बोलण्याची गरज आहे म्हणून बोलतो. कारण काय आहे, मनात नाही ठेवायचं. दोन दिवसापासून विचार करत होतो मी, जेव्हा क्लिप ऐकली महाराजांची तर ते जरा दुःख वाटलं थोडंसं, आणि त्या विषयावर मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. बोलायचं आहे असं की माझे जिवलग मित्र असणारे, मित्र मानतो, गुरु मानतो, बाबा मानतो, पण तेही मला मित्रासमानच, मित्र म्हणूनच बोलतात. असे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कीर्तनकार, ज्यांना अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावले, त्यांच्या विनोदी शैलीमधून, त्यांच्या बोलण्यामधून आमचे जिवलग मित्र असणारे इंदुरीकर बाबा यांच्या विषयावर बोलायचे. ते म्हटले आता मी कीर्तन स्टॉप करणार आहे. मला जरा खूप म्हणजे असं दुःख वाटलं, म्हणलं काय असं होतंय बा. मग त्यांच्याकडे बऱ्याचशा क्लिप ऐकल्या, इकून तिकून टाकलेल्या, हे झालेल्या त्या झालेल्या पाहिल्या, ते जरा वेगळं वाटलं. म्हणलं ते त्यांच्या मुलीचा विषय होता तो, लग्नाचा विषय. आता प्रत्येकाला कोणाला नाही असं वाटत की माझ्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं, प्रत्येकाला वाटतं आणि प्रत्येकाला वाटायलाही पाहिजे. पण त्यांचा सुरुवातीचा जो बोलण्याचा विषय होता तो असा होता की तुम्ही ऋण काढून सण करू नका. सगळ्यात मोठा मुद्दा आहे, शेती इकून तुम्ही अजिबात मोठेपणा करू नका, साधे लग्न करा, असं त्यांना सांगायचं. आणि त्यांना केलं साध्या पद्धतीने. आता ड्रेस घातला, ड्रेस घातला म्हणजे त्यांना का लयच असा वावगा ड्रेस नाही घातला. हा, आता आपण पाहतो मीडियाला पाहतो इकडं तिकडं, इकून उघडं तिकून उघडं, हे तसलं नाही केलं. सगळं अंग भरून ड्रेस, फुल पोशाख होता तो सगळा, असं थोडे. आणि विषय काय माहिती का, ड्रेस त्यांना नव्हता आणला, मुलाकडच्यांना आणला होता. त्यांना जसे त्यांचे मुलाला जशी त्यांची वधू पाहिजे त्या पद्धतीने ते ड्रेस आणला त्यांना. आणि आणल्यामुळं महाराजालाही काय बोलता नाही येत ना त्या गोष्टीवर. शेवटी त्यांना सुनबाई करून घ्यायची म्हणल्यानंतर तिकडच्यांना त्यांच्या पद्धतीनं आणला आणि त्यांनाही खूप छान आणला, अंग भरून ड्रेस आणला. असं काही नाही.
असं समजायचं नाही की महाराजानं फक्त दुसऱ्यालाच ज्ञान देतात आणि इकडे हे तसे वागतात, असं काही नाही. कसं असतं, त्यांच्याकडे होती तोपर्यंत त्यांची मुलगी, पण आता ती दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे ना लक्ष्मी, आणि मग तिकडच्या घराचे ठरवते ना. आणि त्या पाहुण्यांना पण एकदम व्यवस्थितशीर सगळा कार्यक्रम, आम्ही पण पाहिला कार्यक्रम, कार्यक्रमाला नाही जाणं झालं पण पाहिला कार्यक्रम, छान वाटला. आणि काही कमेंट आल्या, बाबा असं करतात, बाबा तसं करतात, कीर्तनात हे सांगतात. बाबाचा उद्देश ते नव्हताच तसा. हा, तुम्ही ना अजिबात वावरं विकू नका, याज याजानं पैसे घेऊ नका आणि मोठाले लग्न करू नका. हा, ज्याच्याकडे पैसे ते थांबलेत का? अजिबात थांबले नाही. ज्याच्याकडे पैसे आहेत का त्यांना मन मोकळे पद्धतीने लग्न केले का? बाबा तिकडे जाऊन म्हणले नाही नाही तुम्ही लय खर्च केला आणि तुम्ही हे असं करायला नव्हतं असं म्हणलेत का? त्यांचा उद्देश एकच होता की बा गोरगरिबांना ना आपल्या जमिनी ऋण वगैरे काढायचं नाही, लग्न करायचं नाही, साध्या पद्धतीने, म्हणजे जसं जशी आपली ऐपत आहे त्या पद्धतीने करायचं, ऐपतीच्या पलीकडे करायचं नाही. हे बाबाचं सांगणं होतं आणि त्याचा उगाच काहीतरी हे केला. आणि बाबाला मोठं कुणी केलं? आपणच केलं, आपणच कार्यक्रम दिले आणि परत आपणच नाव ठेवायचं. अरे बाबानं तुम्हाला फक्त नावट म्हणजे नावट तेवढं ठेवण्याकरता तेवढाच शब्द तेवढंच पाहिलं का की त्यांना असं नव्हतं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे होतं? अरे त्यांना तमाशामधले लोक इकडं आणले ना, रामनामात इकडं बसिले कीर्तनात, ते कधी तिकडं जाणार पण नव्हते. हा, महाराज विनोदाची झालर घेऊन कीर्तन करतात आणि ती कीर्तनाची शैली पाहून तिकडचे लोक इकडं आले ना. हा, आणि तेवढा समाज जमवणारा पठ्ठ्या फक्त एकच बाबा, इंदुरीकर बाबा. बाकी बाकी पण आहेत, मी बाकीला पण काही असं काही वाटून देऊ ना, बाकीचे बी आहेत, पण एवढा मोठा समाज ओढवणारा, एवढा मोठा संप्रदायातला मोठा माणूस आहे आणि आपण ती एकच गोष्ट हे करतोय की त्यांना असं करायला नव्हतं पाहिजे. यांना कोणत्या बापाला वाटत नाही की माझ्या मुलीचं लग्न थाटामाटात हो, प्रत्येकाला वाटतं. हा, आणि इतका असताना बी इतका असताना बी नाही त्यांना काय ते खुर्च्या म्हणल्या तर खुर्च्या आणू शकत होते, काही आणू शकत होते, काही करू शकत होते, पण त्यांना सगळ्या गोष्टी आहेत ना अशा जाणीवपूर्वक केल्यात की हे असं व्हायला पाहिजे, असं एकदम साध्या पद्धतीनं ते मांडी घालून बसले, सगळा समाज बसलेला आहे. आणि आपलं काही ना, कारण लेच बाबानं दुसऱ्याला ज्ञान सांगते द्यायचं ते ठोकून काहीतरी. हा, आधीच मग आधीच करायचं ना, हे वाईट सांगते त्यांचे कीर्तनच नाही घ्यायचे तवाच. हा, आणि मग नंतर आपणच बोलायचं, अजिबात तसं काय बोलायचं नाही. एवढा मोठा माणूस आहे राजा हो. आणि तुम्हाला माझाही राग जर आला, राग आला तर काय करता, एखादी वाईट कमी टाकता.
तुम्ही म्हणू शकतात बंडूबा म्हणजे का लय शहाणा होता का बेवडाच होता? अरे ते बेवडा असून बी त्यांना वारकरी संप्रदायाचंच काम केलं. हा, आणि मरेपर्यंत बी ते त्यांना शेवटी मरेपर्यंत त्यांना एकच सांगितलं, त्यांना तर मला असं सांगितलेलं आहे, जर भजनाला माझ्या मेल्याच्या नंतर चौदाव्याला हे लोक जर नाही आले तर माझा आत्मा पण शांत राहणार नाही, इथपर्यंत सांगितलंय मला. आणि त्यांना त्यांच्या पद्धतीनं कार्य केलं. आज महाराष्ट्रात त्यांच्यामुळेच मी फिरतो. आणि हे बघा, ते ते होऊन गेले, मी बाप बाप असतो, मी कधीच बंडूबासारखा होऊ शकत नाही. हा, त्यांच्यामुळं फक्त एक आहे की त्यांच्यामुळं मला मला वारसा भेटलाय, नाही तर मी बी आळंदीत मोठं दुकानदार असतो. कारण सगळे महादेव असतील, कलासागरवाले असतील, नेटके बंधू असतील, मी पण तिकडे जाऊन खूप बिझनेस केला असता. पण मी सगळ्यात मोठं धन एकच सम समजतो, परमार्थ धन मोठं आहे. त्याच्यामुळे ही मला माऊलीनं देवानं त्यांच्या पोटी घातलं आणि त्यांची मला वारसा चालवायला भेटला, ह्याच्यातच माझं मोठं भाग्य आहे. मी असन, माझी पत्नी असन, माझी पत्नी म्हणजे सरिता गोळेगावकर, ह्या पण कीर्तन करतात. कीर्तन करतात म्हणजे सगळं जेमतेम सगळं पाहून, भागवत नाही, फक्त वनली वन कीर्तन, सगळ्या गोष्टी सांभाळून. ते पण अडचण जर आलीच काही तर मी सरळ सम तिकडं फोन करतो, वा आम्हाला अशी अशी अडचण आहे, आम्ही येऊ शकत नाही. मी ते त्या जागेवर जाऊन मी स्वतः महाराज घेऊन जाऊन कीर्तन करतो. आणि आम्ही दोघं नवरा बायको महाराजाला एकच विनंती करतो की तुम्ही अशा कमेंटकडे लक्ष अजिबात देऊ नका, कारण चांगल्या कमेंटकडे बी तुमचं लक्ष देणं काम आहे आणि त्या करू नका. तुमची आम्हाला गरज आहे, सर्व मलाच मानण्यापेक्षा सगळ्या समाजाला गरज आहे. आणि सगळ्या महाराज लोकांना एक विनंती की महाराजाला तुम्ही, मी जसं आज लाईव्ह आलोय तसं तुम्ही सर्व असं लाईव्ह करा, लाईव्ह बोला की तुमची आम्हाला गरज आहे आणि तुम्ही कीर्तन करायला पाहिजे. राजा एवढा मोठा माणूस राव, काय साधं जीवन जगतोय आज. साधं म्हणजे मी त्यांच्याकडे गेलो, राहिलो आठ आठ दहा दिवस, दहा दहा दिवस पहिलं राहिलो, एक दहा वर्षाच्या पूर्वी राहिलो मी तिकडे त्यांच्याकडे राहिलो, एकदम साधं सिंपल. आणि आजही त्याच पद्धतीचं आहे. आता आमची दोन दोन तीन तीन वर्ष भेट नसन, पण तेही मला पाहत असते, मी त्यांना पाहतोय नेहमी मीडियाच्या माध्यमातून. त्याच्यामुळं महाराजाकडं मी गेलोय आणि मी पाहिलंय. अहो त्यांच्याकडे मी ज्या टायमिंगला गेलो त्या टायमिंगला एक सत्तर ऐंशी मुलं होते, रुपये फी घेत नव्हते हो. आणि मी एक टायमिंगला असं होतो, दिवाळीला होतो तिथं, तर दिवाळीला जे पोरं गेले नाही त्यांना कपडे वगैरे ते स्वतः करायचे. आणि त्यांच्याकडे परत वृद्ध आश्रम पण होता, तिथं जे काही माणसं होते थांबायला वृद्ध, त्यांना सगळ्याला कपडे लत्ते कपडे करणं. आणि आपले एकूण जे तारखी घ्यायला गेले त्यांना चहा पाणी नाश्ता झाल्याशिवाय कधी येऊन दिलं नाही महाराजांना. मग आपणच मोठं करतो महाराजाला ना आपणच परत नाव ठेवतोय, ही गोष्ट चुकीची. अहो त्यांना कितीतरी जे कीर्तनात येतच नव्हते का त्यांना पण रामनाम ऐकलंय महाराजांना.
मग हे तुम्ही ह्या बी गोष्टी काही लक्षात घ्या ना, त्यांचं कार्य लक्षात घ्या. एखाद्या माणसाला विनाकारण दोषी समजू नका. एवढीच माझी सगळ्या जनतेला हात जोडून विनंती. त्यांना चांगल्या कमेंट करा, त्यांना कीर्तनाला परत उभा करा. आणि मी माझ्या गोळेगावकर कुटुंबातर्फे माझी एकच इच्छा आहे की महाराजाला इथून पुढेही कीर्तन करावे, हीच आमची आग्रहाची विनंती आहे. रामकृष्ण हरी.